शाडू मातीपासून मूर्ती बनवण्याची कार्यशाळा गेल्या काही वर्षांपासून नूतन विद्यामंदिर येथे घेण्यात येत असून यामुळे आजचे विद्यार्थी उद्याचे मूर्तिकार आणि मूर्तिकला प्रशिक्षक निर्माण होतील असा विश्वास संस्थेचे कार्यवाह सचिन पाटील यांनी व्यक्त केला आहे येथील भगुर शिक्षण मंडळ संचालित नूतन प्राथमिक विद्या मंदिर आणि ने नेमकी हीच बाब लक्षात घेत विद्यार्थ्यांच्या मनावर पर्यावरणाचे रक्षण कसे करावे ही बाब बिंबवण्यासाठी शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा उपक्रम घेण्यात आला या कार्यशाळे शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि या शाळेमध्ये ग्रामीण भागातील नाणेगाव विंचुरी दळवी पांढुर्ली लहवी तशेवगे शेवगे दारणा वडगाव पिंगळा दोनवाडे राहुरी अशा गावांचे विद्यार्थी शिकत असून त्यांना या गणेश मूर्ती कार्यशाळेत प्रसिद्ध मूर्तिकला प्रशिक्षक संदीप गायकवाड विशाल शिरसाट यांनी शाडू मातीपासून गणपतीला आकार देण्याचे कौशल्य विद्यार्थ्यांना दिले या उपक्रमात शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला नूतन विद्या मंदिर यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक शाळेतील मुख्याध्यापक यांनी केले यावेळी कार्यवाह सचिन पाटील सहकार्यवाह जितेंद्र भावसार मुख्याध्यापक विजय सानम उपमुख्याध्यापक अनिल कवडे पर्यवेक्षिका कमल सोनवणे शाळेचे लिपिक प्रमोद आडके कामचे सेवक प्रतिनिधी गणेश चव्हाण कला शिक्षक संदीप गायकवाड विशाल शिरसाट निलेश गोसावी विलास संभासा श्रुती परांडे प्रकाश सामंत सारिका भावसार संदीप शेटे अमर परदेशी प्रमोद शेटे उपस्थित होते श्री दत्ता पेट्रोलियम संचालक बापू आवरे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले तर कला शिक्षक विशाल शिरसाट आणि संदीप गायकवाड का कार्यशाळा यशस्वीतेसाठी प्रयत्नशील होते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क करिता पुरुषोत्तम कांडेकर नाशिक देवळाली कॅम्प भगुर परिसर आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा एंजियो एंजियो सर्जरी फ्री सोनोग्राफी फक्त फक्त रुपयात एक्सरे सर्व प्रकारचे केस पेपर लॅब माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्ण एव एक शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव